मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. लोअर दुधना प्रकल्प आणि जायकवाडीच्या डाव्या कालव्यातून पाणी मिळावे, सिंचनापासून वंचित असलेल्या साठ गावाच्या प्रमुख मागण्यासाठी शनिवार नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजल्यापासून मागण्या मान्य होईपर्यंत परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यात असलेल्या रवळगाव येथे रवळगावचे भूमिपुत्र समाजसेवक भीमराव बाजीराव कोकाटे उपोषणास बसले आहेत. याशिवाय शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, उत्पादन खर्चावर आधारित शेतीमालाला भाव, अखंडित वीज पुरवठा, सर्व विभागातील रिक्त पदाचा अनुशेष आणि मनरेगा अंतर्गत असलेल्या योजनाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात यावी अशा सहा मागण्याचा समावेश आहे. यावेळी अन्नत्याग उपोषणकर्ते भीमराव कोकाटे यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
नमस्कार, मी भीमराव बाजीराव कोकाटे, राहणार रवळगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी शेतकऱ्यांच्या काही मागण्या घेऊन उपोषणाला बसलेलो आहे. कारण आत्तापर्यंत आपण पाहिलं, शेतकऱ्यांच्या खूप आत्महत्या झाल्या बऱ्याचशा. आणि मागे शासनाने ज्या आपण या मागण्या आहेत आमच्या, पहिली मागणी अशी आहे की जे आमचे साठ गावं आहेत, ती साठ गावं पाण्यापासून वंचित आहेत. त्यामध्ये सेलू तालुक्यातले सोळा गावं आणि परतूर तालुक्यातले चौतीस गावं, घनसावंगीमधले दहा गावं, असे साठ गावं आहेत. या साठ गावं पाण्यापासून वंचित आहेत, यांना पाणी नाही. आमच्या बाजूला डॅम आहे, बाजूला इकडं पाट आहे, मग हे पाण्यापासून वंचित आहेत. जे म्हणतात ना, डॅम उशाला आणि कोरड घशाला, असा प्रकार आमचा झाला आहे. आणि हे म्हणून सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकरी इतका बेजार झाला आहे. या सर्व वेदना ह्या सर्व पाहून म्हणून असं वाटलं की आता आपण अन्नत्याग उपोषण केलं पाहिजे, त्याशिवाय सरकारचं लक्ष वेधल्या जाणार नाही. आणि म्हणून सरकार मायबापला सरकार मायबापाला विनंती आहे की आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करा, एवढीच हात जोडून विनंती करतो.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.